श्री क्षेत्र अत्यंत जागरूक आणि नवसाला पावणारी श्री माया देवी श्री भाग्यवंती देवी देवस्थान जट नमस्कार मी मेघा न्यूज मध्ये आपलं सर्वांचं स्वागत पाहूया घडामोडी मागणी त्यांनी केलेली होती त्याचं कलम लावलं पाहिजे या पास्टरला यामध्ये गुन्हेगार करून त्याला अटक केलाच पाहिजे त्याला जर अटक नाही केला तर ही चांगली शांत राहू देणार नाही आम्ही हा अत्यंत महत्वाचा विषय आहे मला धनगर समाजातल्या लोकांना आव्हान करायचं आहे जिथं जिथं कुठं अशा पद्धतीचं प्रकरण झालेत त्या लोकांना ठोकून काढा तुम्ही रिझर्वेशन घेता एन टीचं नोकऱ्या घेता एन टीच्या रिझर्वेशनमधून आणि तिकडं तुम्ही धर्मांतरण कर केलं म्हणून सांगता हे असले लाड अजिबात खपून घेतले जाणार नाहीत सांगली जिल्ह्यामध्ये हे जास्त प्रकरण सुरू आहेत आणि हे जे पास्टर येत आहेत फादर त्यांना पण मी सांगतो आहे जोर जबरदस्तीनं जर कुठं धनगर समाजामध्ये किंवा हिंदू धर्मामध्ये धर्म परिवर्तन करण्याचा प्रयत्न केला तर तुम्हाला ठोकून काढलं जाईल तुमची गाठ गोपीचंद पडळकरसी आहे मला पूर्ण वेळा आता हेच काम आहे मी दुसरं काम बघत नाही अहिल्यादेवी जे धर्मासाठी काम केलं आहे अखंड मोगलांनी त्यांच्या सगळ्या पिलावळींनी जेव्हा जेव्हा या हिंदू धर्मावरती आक्रमण करण्याचा प्रयत्न केला तेव्हा संरक्षणाचा पदर हा अहिल्यादेवीने धरलेला आहे अखंड हिंदुस्थानामध्ये त्यांनी काम केलं आहे आणि त्या अहिल्याची लेख यासाठी स्वतःचा जीव देते तर ऋतुजानं दिलेला जीव तिचं जे धर्मांतरणात आणि म्हणून आम्ही आता सर्वांनी ठरवलं आहे महाराष्ट्र सरकारनं एक धर्मांतर विरोधी कायदा तयार केला पाहिजे आणि जोपर्यंत हा कायदा होत नाही तोपर्यंत नारी ही शक्तीची देवता आहे कोणत्याही गोष्टीचं जर अनुकरण करायचं म्हटलं तर महिलांच्याकडे पण मोठ्या प्रमाणामध्ये आदर्श म्हणून बघतो म्हणून शक्ती ऋतुजा या बॅनरखाली शक्ती ऋतुजा या बॅनरखाली महाराष्ट्रभर मोर्चे होतील आणि त्यातला पहिला मोर्चा कॅन्डल मोर्चा हा सांगलीमध्ये सतरा तारखेला सायंकाळी आम्ही करणार आहोत आणि त्या मोर्चाची मागणी एकच आहे की या महाराष्ट्रामध्ये धर्मांतरण विरोधी कायदा करा नंबर एक नंबर दोन ऋतुजा आणि ऋतुजीच्या बा पोटातलं बाळ म्हणजे दोन जीव गेलेले आहेत ही आत्महत्या नाही हा मर्डर आहे हा जो पास्टर आहे ह्या घरातला तिचा नवरा असेल तिची सासू असेल तिचे सासरे असतील किंवा ना अन्य नातेवाईक तपासामध्ये पुढे येतील ह्यांनी घडवून आणलेला हा दुहेरी खूण आहे आणि म्हणून यांच्यावरती कडक कलम लावली पाहिजेत खुंड्याचं मागणी त्यांनी केलेली होती त्याचं कलम लावलं पाहिजे या पास्टरला यामध्ये गुन्हेगार करून त्याला अटक केलाच पाहिजे त्याला जर अटक नाही केला तर ही सांगली शांत राहू देणार नाही आम्ही हा अत्यंत महत्त्वाचा विषय आहे मला धनगर समाजातल्या लोकांना आवाहन करायचं आहे जिथं जिथं कुठं अशा पद्धतीचं प्रकरण झालेत त्या लोकांना ठोकून काढा तुम्ही रिझर्वेशन घेता एन टीचं नोकऱ्या घेता एन टीच्या रिझर्वेशनमधून आणि तिकडं तुम्ही धर्मांतरण कर केलं म्हणून सांगता हे असले लाड अजिबात खपून घेतले जाणार नाहीत सांगली जिल्ह्यामध्ये हे जास्त प्रकरणं सुरू आहेत आणि हे जे पास्टर येत आहेत फादर त्यांना पण मी सांगतो आहे जोर जबरदस्तीनं जर कुठं धनगर समाजामध्ये किंवा हिंदू धर्मामध्ये धर्म परिवर्तन करण्याचा प्रयत्न केला तर तुम्हाला ठोकून काढलं जाईल तुमची गाठ गोपीचंद पडळकरसी आहे मला पूर्ण वेळा आता हेच काम आहे मी दुसरं काम बघत नाही अहिल्यादेवींनी जे धर्मासाठी काम केलं आहे अखंड मोगलांनी त्यांच्या सगळ्या पिलावळींनी जेव्हा जेव्हा या हिंदू धर्मावरती आक्रमण करण्याचा प्रयत्न केला तेव्हा संरक्षणाचा पदर हा अहिल्यादेवीने धरलेला आहे अखंड हिंदुस्थानामध्ये त्यांनी काम केलं आहे आणि त्या अहिल्याची लेख यासाठी स्वतःचा जीव देते तर ऋतुजानं दिलेला जीव तिचं जे धर्मांतरणाच्या विरोधामध्ये जे काम होतं ते आम्ही वाया जाऊ देणार नाही जलदगती कोर्टामध्ये ही, कोर्टा ही केस चालवून ह्या लोकांना फाशीवरती चढवलं पाहिजे तुम्ही त्या निष्पाप मुलीचा जीव घेतलेला आहे कारण नसताना पोटातल्या बाळाचा जीव घेतलेला आहे आणि त्यामुळं हे प्रकरण अत्यंत सिरियस आहे महाराष्ट्रभर असे मोर्चे आता शक्ती ऋतुजा या नावाखाली या बॅनर खाली महाराष्ट्रभर निघतील जोपर्यंत धर्मांतरण विरोधी कायदा होणार नाही तोपर्यंत आम्ही सगळे शांत बसणार नाही राज्याचे मुख्यमंत्री माननीय मुख्यमंत्री महोदय अत्यंत या सगळ्या विषयामध्ये सकारात्मक आहेत धर्मांतरण विरोधी कायदा लवजियाचा कायदा आणण्याच्या विचारात आहेत तर मी उद्या ही सगळी बाब माननीय मुख्यमंत्री महोदय यांच्या कानावरती घालून सांगली एस आदेशित करायला लावणार आहे की तात्काळ ह्या सगळ्या विषयावरती लक्ष घालून कठोरातली कठोर कारवाई हे त्या पास्टरवरती होण्याची आवश्यकता आहे हे आता घरातले तर अटक आहेत पण त्यांच्यावरती कलम न कलम वाढवणं आणि पास्टरला त्यामध्ये आरोपी करणं तिथं कोण लोक गेले होती दबाव टाकला तुम आमचा काय संबंध आहे त्यांचं घरगुती मॅटर झालं आहे आणि त्या प्रकरणाला वेगळं वळण देण्याचा प्रयत्न केला त्या नवऱ्याचं कुठंतरी बाहेर काहीतरी बाह्य संबंध आहेत त्यातून हे प्रकरण झालं आहे असं चुकीचं करण्याचा प्रयत्न केला गेला तर हे असलं अजिबात होणार नाही याची काळजी मान्य मुख्यमंत्री महोदयांच्याकडून आम्ही घ्यायला लावणार आहे साठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा धन्यवाद